Hello everyone, welcome back to new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आत्ता वाजलेले आहेत 11:30 रात्रीचे, एक 5-10 मिनटं कमी असतील, कारण आपण सगळे आलेलो आहे मॉलमध्ये. मॉलमध्ये आलेलो आहे, आपली 11:30ची मूवी आहे ती बघण्यासाठी. ॲज युजल आपली 7-8 जणांची टीम आहे, आपली गँग आपल्यासोबत आहे. तर प्लॅन असा असणार आहे, 11:30 ते 1:30 वाजेपर्यंत मूवी बघायची आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला आज नाईट आऊट करायचं आहे. 1:30 नंतर आपण मुंबईला जाणार आहे मरीन ड्राईव्हला वगैरे. सो 2-2:30 वाजता तिथे पोहोचलो की 5-6 वाजेपर्यंत छान टाईम स्पेंड करायचा आहे आणि मग निघून यायचं आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये इतकं डिटेलमध्ये नाही मला काही शेअर करता आलं, पण जेवढं पण मज्जा आलेली आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करते.
अरे व्लॉग करते ना, सो फ्रेंड्स, हम लोग यहाँ पे आ गए.
इथे मूवी स्टार्ट झालेली आहे आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही.
आनंद दिघे को मारो.
मला घे.
उसको मारेगा कौन?
येते का?
20 साल पहले इसी महाराष्ट्र में एक दाढ़ी वाला गाफिल था, पर जाते जाते दूसरे दाढ़ी वाले को सावधान कर गया.
आ गए हम लोग. खाली वरती घे ना, अर्ध डोकं कसं होतं. आणि आता मूवी
Trust me, I'll get her back.
तेरी रेपुटेशन खत्म, सुन तू खत्म.
जस्ट आम्ही आता तुंबड बघून चाललेलो आहे मरीन ड्राईव्हला आणि आता काहीतरी खायचं आहे. हे बघा
मॉलला उठवायला आणलंय, मॉलला उठवायला.
दीड वाजले आहेत रात्रीच्या, आता 1:30 वाजले आणि आम्ही चाललो आहे आता मस्त काहीतरी खायला आणि त्यानंतर मग मस्त मरीन ड्राईव्हला. ओके, याला इथे लाईट आहे प्रथमेश, पण तिने आणली, मी विसरले. हे तीन कॅमेरा होता. काय झालं?
अरे त्यांना येऊन दे ना.
बाकीचे लोक आहेत आमचे, ते अजून आलेले नाही आहेत आणि पिक्चर ठीक ठीक होता. गाड्या मला ह्या खूप आवडल्या. चला ही गाडी बघूया. खूप पण कसली सुझुकी, कुठली गाडी आहे? हां, फोटो छान येईल ना. <laughs> पण गाडी आहे, हां मस्त आहे.
ऑन रोड प्राइस काय?
नेटवर सर्च कर, आता बघून घे.
ऑन रोड काय सर? आपण लेन्सला चेक.
बापरे, दोन.
मस्ती का?
बसून चांगलं आहे.
चौथी ते तिच्याकडे.
हे बघ झाडं लावलीत.
काय हेच पण आजच लाईन लावायची होती.
अरे बापरे, लाईन
नाही चालू आहे तो.
नाही, झाडं लावलीत.
बघा चालतोय तो.
नाही, चालतोय.
चालतोय चालतोय.
लावलीत त्यांनी.
त्याचा इंडिकेटर हे झाला असेल. पुढं दोरी लावली असेल त्याने. ए, वर ये दोरी.
इथं पण असं काढलं.
अरे येत
नाही, आपण नाही येत.
येत ना.
बंद कर. नाही येत.
आता इथे चेकिंग कशी करतात बघूयात आपण.
घेणार साईडला.
दारूला स्पर्श पण नाही करत.
आले का मी नाही त्यात फुकणार गोळ्याला उडायचं का?
स्पर्श पण नाही करत हा माणूस, सोडा.
ते नवीन नळी लावून देत असतील ना की नाही?
संध्याकाळी लावून घेतो.
तीच असती सगळ्या बेवडेच नाही.
तीच असते ना.
ती परमिट नाही थांबायचं.
अरे आपलं नाही हे केलं.
नाही, ऐकलं.
मॅडमला घ्या, नरिमन पॉईंट फिरवून आणू.
अच्छा आधी विचारा.
चहा द्या आम्हाला.
महागच असेल ना इथे?
हम अभी आए चाय की दुकान.
आणि दुकान नाहीये.
चाय की क्या है, चाय की
ठेला. तो प्रथमेश बघा ना कुठं जाऊन बसला. नाही आमचं मराठीत प्रथमेश तर चालू झालाय आणि तिथंच उभं राहिलाय तो.
प्रथमेश सुरू झाला.
प्रथमेश खूप
तुम्हाला मांड्या बघताय.
प्रथमेश खूप
मांड्या बघतोय आणि पागल होते.
इकडे आपल्या जरा ह्याच्यावर गाडी, आपल्या गाडीवर कुठं गाड्या आपल्या.
इथं लाईट आहे ना, इथं भारी येत आहे.
अजय साहेब, आम्ही आलो, कुठं आलो?
फ्रेंड्स, आता मॉर्निंगचे वाजलेले आहेत 3:45 आणि एवढं भारी इथलं वातावरण आहे ना, म्हणजे ॲक्च्युली खरंच जे बोलतात ना मुंबईत झोपत नाही, ते इथे आल्यावर समजतं ना. पूर्ण पब्लिक आणि मला पण बिलकुल झोप नाही येते. तुला झोप येते ना?
हो, मला खूप.
चला आता बसू आपण.
त्याला गाणं लावते.
कर ना, कर ना, तुझी व्हिडिओ काढत होते.
तांबडी चमडी नाही ते हे लावू.
फ्रेंड्स, आमचा प्रथमेश बघा कसा नाचतो.
11,000.
कर ना, कर ना, कर ना.
नाही, त्यांचे व्हिडिओ चालले. गरम आहे, पुरी भाजी गरम. पुरी भाजी नको.
माझा फोन तुझ्याकडे आहे ना?
ओरिजिनल आहे.
वडा सांबार.
शेट्टी भाई जुट्टा आहे का?
हा. इडली वडा मिक्स मला.
तुला बुर्जी खायची. पुरी भाजी कितना?